चंद्रपूर जिल्ह्यात पिण्याचे पाणी मोठ्या प्रमाणात दूषित आढळले आहे. जिल्ह्यातील एकूण 598 गावे जलप्रदूषणाने बाधित असल्याचा धक्कादायक निष्कर्ष समोर आला आहे. भूजल सर्वेक्षण विभागाने नुकतेच पिण्याच्या पाण्याचे स्रोत तपासले. यासाठी 21,168 नमुने घेण्यात आले. या नमुन्यांचा अभ्यास केल्यावर जे निष्कर्ष समोर आले ते अतिशय धक्कादायक आहेत. यात सर्वात गंभीर म्हणजे 393 नमुने फ्लोराईडयुक्त आढळून आले आहे. फ्लोराईडमुळे हाडांचे आजार बळावतात, दातांचा रंग बदलतो, हाताची बोटे वाकडी होतात. याशिवाय नायट्रेट, क्षार, लोह आणि जीवाणूबाधित पाणी आढळून आले. पिण्यासाठी अयोग्य असे हे पाणी आजही नागरिक पित आहेत. त्यामुळे आरोग्यावर त्याचा गंभीर परिणाम होत आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना स्वच्छ पाणी देण्याचा दावा करीत असल्या तरी वास्तविकता किती भयानक आहे हे यावरून दिसून येते. ही सर्व माहिती आता भूजल सर्वेक्षण विभागाने आपल्या अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित केली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली. नदीवरून होणारा सार्वजनिक पाणी पुरवठा असो, विहीर असो वा बोरवेल, या सर्वच स्रोतांमध्ये विविध प्रकारचे दूषित घटक आढळले आहेत. यावर वेळीच आळा घातला नाही तर येणाऱ्या पिढ्यांना मोठी किंमत चुकवावी लागू शकते, असा इशारा अभ्यासकांनी दिलाय.
चंद्रपूर संपूर्ण जिल्हा हा वेगवेगळ्या प्रदूषणाने ग्रस्त आहे. वायू प्रदूषणामध्ये चंद्रपूर पुढे आहे, त्याचप्रकारे जलप्रदूषणामध्ये पण पुढे आहे आणि आता भूजल प्रदूषणामध्ये पण चंद्रपूर जिल्हा पुढे असल्याचं आपल्याच्या लक्षात येतं. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जी 700-750 गावं आहेत, या गावापैकी जवळजवळ 598 जी गावं आहेत ती वेगवेगळ्या प्रदूषणाने ग्रस्त असल्याचं आपल्याला या भूजल सर्वेक्षण विभागाच्या अहवालात आपल्याला लक्षात आलेलं आहे. 21,000च्या वरती जवळजवळ सॅम्पल्स गोळा केल्या गेले ह्या संपूर्ण जिल्ह्यामधून आणि याच्यातली जवळजवळ 598 गावं जी आहेत ती गावं <clears throat> वेगवेगळ्या प्रदूषणानं बाधित आपल्याला असल्याचं आढळतं. याच्यामध्ये सुदैवानं आर्सेनिकचं प्रदूषण हे शून्य आहे, परंतु जे फ्लोराईट आहे या फ्लोराईटच्या प्रदूषणानं जवळजवळ 393 जी गावं आहेत ती बाधित असल्याचं आपल्याला या अहवालातून लक्षात येतं. याच्यातून नायट्रेटची गावं 755 गावं नायट्रेटनी पोल्युटेड आहेत आणि क्लोराईडचं प्रदूषण पण जास्त आहे. आयरनचं पण प्रदूषण खूप नसलं तरी आयरनचं प्रदूषण पण आढळतं. TDSचं प्रमाण पण या गावामध्ये जास्त आहेत. तर बहुतेक गावं जी आहेत ते सिंदेवाही, ब्रह्मपुरी, सावली इकडली गावं जी आहेत ती जास्त पोल्युटेड आहेत आणि वरोरा पण पोल्युटेड आहेत. आपण सर्वाधिक पोल्युटेड जर म्हणजे भूजल आणि पोल्युटेड असेल तर ते वरोरा तालुका आहे, कारण त्यात 72 जवळजवळ गावं पोल्युटेड आहेत. ब्रह्मपुरीमध्ये 71 गावं पोल्युटेड आहेत.
सावली, सिंदेवाही आणि नागभीड जवळजवळ इथे 50 ते 60 गावं जी आहेत, ही गावं जी आहेत तिथलं पाणीही पिण्यालायक नाही आहे. तर याच्यातलं बहुतेक प्रदूषण जे आहे ते नैसर्गिक आहेत, म्हणजे मानवनिर्मित प्रदूषणाचा भाग कमी आहे. फक्त नायट्रेटचं जे पोल्युशन आहे जे सर्वाधिक आहे ते मानवनिर्मित प्रदूषण आहे. बाकीचं जे फ्लोराईडचं प्रदूषण आहे, क्लोराईडचं आहे, TDS आहे, आयरन आहे, हे नैसर्गिक प्रदूषण आहेत. जवळजवळ मी आणि आमची संस्था गेल्या 10-12 वर्षापासून याच्या मागे लागलो आणि आम्हाला याच्यावर यश पण मिळालं. आणि जवळजवळ बहुतेक गावामध्ये ATM, water ATM आणि नळ योजना लागू झाल्या. परंतु गेल्या 4-5 वर्षामध्ये यातल्या बहुतेक 60 ते 70 योजना ज्या आहेत त्या जवळजवळ बंद आहेत. कुठल्याही आर्थिक कारणामुळे असेल, मेंटेनन्स असेल, या कारणामुळे बंद आहेत आणि लोकांना हे प्रदूषित पाणी प्यावं लागते आहे आजही. आता जसं जसं उन्हाळा येईल तसं तसं जमिनीमधलं जे कॉन्सन्ट्रेशन आहे या प्रदूषकांचं ते वाढेल आणि म्हणून जेवढी गावं बाधित आहेत प्रदूषणानं त्या सर्व गावामध्ये वॉटर ATM सक्रिय ॲक्टिव्ह असलं पाहिजे किंवा नळ योजना ज्या आहेत त्या ॲक्टिव्ह असलं पाहिजे, तरच लोकांचं आरोग्य.